मसाल्याच्या पदार्थांची विविधता हे आपण भारताचे वैशिष्ट्य समजले जाते. मसाला म्हटलं की फक्त तिखट अशी चव समोर न येता असेही काही पदार्थ असतात जे शरीरामध्ये उष्णता, तीक्ष्णता तयार करत नाहीत, उलट पचनाला मदत करतात. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत तीळ, जे सफेद तीळ असतात त्याच्याबद्दल माहिती. तर तीळ चवीला कडवट असले तरी स्पर्शाने ते थंड असतात आणि बुद्धी वाढवतात, दातासाठी हितकर असतात, जखम लवकर भरून येते आणि तीळ अतिशय पौष्टिक असतात. त्यामुळे व्यायाम करून तीळ खाल्ल्यामुळे शरीराचे पोषण होते. तर तीळ चावून खाल्ल्यामुळे आपले दात आहेत ते मजबूत होतात आणि हिरड्यातून पू, रक्त येणे अशा तक्रारी दूर होतात. तर तीळ हे जास्त उष्ण असल्यामुळे उष्ण आणि पित्त प्रकृतीच्या लोकांनी लक्ष ठेवणे गरजेचे आहे. आता दुसरा पदार्थ आहे वेलची. तर वेलची म्हटलं की आपल्याला मसाल्याची वेलची म्हणजे जी अशी वरून ब्राऊन रंगाची, तपकिरी रंगाची असते ती, आणि दुसरी हिरवी वेलची. तर हिरवी वेलचीचे चूर्ण आपण गोड पदार्थांमध्ये घालतोच, श्रीखंड किंवा खीर, शिरा अशा पदार्थांमध्ये आपण घालतो. तर वेलची दमा, खोकला यामध्ये उपयुक्त असते. अपचन झालं असेल किंवा अपचनामुळे मलावष्टंभ होऊन मूळव्याधीचा त्रास होत असेल तर जेवणानंतर गोड ताकासह वेलचीचे चूर्ण घेतल्यामुळे आपल्याला वेदना कमी होतात. तर खोकल्याची ढास लागत असेल तर त्यावरही वेलची चघळण्याने उपयोग होतो. तर अशी वेलची उचकी थांबत नसेल तर वेलचीचे चूर्ण मधासह मिसळून घेतल्यामुळे त्याचाही आपल्याला उपयोग होतो. तिसरा पदार्थ आहे दालचिनी. तर दालचिनी ही चवीला कडवट असते, तरीही ती दालचिनी, गवती चहा, लवंग, सुंठ यांचा काढा घेतल्यास सर्दी, घसा दुखणे, शिंका येणे, तापासारखे वाटणे अशा तक्रारी बऱ्या होतात. पोट फुगत असेल तर भूक लागत नसेल, दालचिनी, वेलची व सुंठीचे चूर्ण मधासह घेतल्यामुळे याचा उपयोग होतो. कफ साठल्यामुळे जर डोके दुखत असेल तर दालचिनी उगाळून तयार केलेले गंध कपाळावर व सायनसवर लावण्याचा फायदा होतो. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली नक्की सांगा. माझ्या वाचनामध्ये आली होती तर तुम्हाला उपयोगी होईल म्हणून.